अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा आज आम्ही अमावस्येनिमित्त बाळूमामाच्या दर्शनासाठी निघालो. आमची माणगावची संपूर्ण टीम माझ्या पाठीमागे आहे. माणगावातील भक्तजन मंडळी, तर अमावस्येला आम्ही बाळूमामाच्या दर्शनाला जातो आणि आज पुन्हा एकदा योगायोग आलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा हा ब्लॉग मी तयार करत आहे. तर आज आमच्या या बाळूमामाच्या दर्शनासाठी आकर्षण असलेला आमचा गणपत आमच्याबरोबर आज आलाय. गेल्या अमावस्येला तो स्वतः टू व्हीलर घेऊन अ, बाळूमामासाठी गेलेला आणि त्याचप्रमाणे आमचे पायलट स्वप्नील या ठिकाणी आहेत. त्याचप्रकारे अ, आमचे दशावतारीचे ज्येष्ठ कलावंत अ, माळकर काका आहेत. त्याचप्रमाणे जोरे स्त्रीपात्र करणारे ते आहेत. त्याप्रमाणे माझी बायको, मुलगा, काकी अ, सर्वजण आलेले आहेत. त्यामुळे आमचे गेल्या अमावस्येला आलेले कदम बंधू ते पण आहेत. आणि त्यामुळे आजची अमावस्या आणि आजचा आनंदाचा क्षण एकदा बाळूमामांच्या चरणी आम्ही सर्वजण नतमस्तक होण्यासाठी निघालेलो आहोत. तरी तुमचा देखील नमस्कार आम्ही बाळूमामांच्या चरणी अ, सांगणारच आहोत. त्यामुळे सर्वांना आयुष्य, आरोग्य चांगलं मिळावं हे बाळूमामांचरणी इच्छा. नमस्कार.